नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक सुनील लाड, स्वामी रामानंद भारती ज्युनियर कॉलेज तासगाव. आज आपण जनपदे आणि गणराज्ये या प्रकरणाला सुरुवात करत आहोत. यामध्ये आपण जनपदे ही संकल्पना समजून घेणार आहोत. सर्वप्रथम जन म्हणजे काय ते आपण जाणून घेऊ. आपण सर्व एक आहोत या भावनेने एकमेकाशी बांधले गेलेल्या नातेसंबंधांच्या समूहाला वैदिक लोक जन असे म्हणत. बघा, जन या संकल्पनेचा अर्थ आपल्याला समजून घेणं गरजेचे आहे. वस्तुनिष्ठ प्रश्नाच्या अनुषंगानं हा मुद्दा महत्त्वाचा आहे. मी जन हा शब्द हायलाईट करून दिलेला आहे. रिकाम्या जागा भरा किंवा एका वाक्यात उत्तर द्या अशा प्रश्नांमध्ये यावर प्रश्न विचारला जाऊ शकेल. जनांच्या समूहाला ग्राम असे म्हणत. एकापेक्षा अधिक ग्रामे मिळून तयार झालेल्या ग्रामसंकुलात एकाच जनातील लोक असल्यामुळे ते ग्रामसंकुल त्या त्या जनांच्या नावानेच ओळखले जाईल. जनसंकल्पनेत कुल, ग्राम, गोष्ठ किंवा गोत्र या गोष्टींचा समावेश होता. या जनसंकल्पनेमध्ये भौगोलिक सीमांचा संदर्भ नव्हता. सुरुवातीच्या काळामध्ये पहा, जनसंकल्पनेमध्ये भौगोलिक सीमा महत्त्वाच्या मानल्या जात नव्हत्या, भौगोलिक सीमांचा संदर्भच नव्हता. नंतर कालांतराने त्यामध्ये भौगोलिक सीमांचा संदर्भ यायला लागला, त्यातून जनपदांची निर्मिती झाली, हे आपण समजून घेणारच आहोत. पण तत्पूर्वी हे लक्षात ठेवा, जन या संकल्पनेत कुल, ग्राम, गोष्ठ या गोष्टींचा समावेश होता, पण भौगोलिक सीमांचा संदर्भ नव्हता. सप्तसिंधूच्या पूर्वेकडील प्रदेशातून स्थलांतर करत वैदिक लोक गंगेच्या मुखाच्या प्रदेशापर्यंत पोचले. या नवीन प्रदेशात वैदिक जन स्थिरावू लागले. भौगोलिक सीमा संबंधीच्या जाणीवा भौगोलिक सीमा संबंधीच्या जाणीवा जन या संकल्पनेशी निगडीत होऊ लागल्या. भौगोलिक सीमांनी बांधलेल्या जनांच्या वास्तव्याचं स्थान याला जनपद असे म्हणतात. बघा, सुरुवातीच्या काळामध्ये जन या संकल्पनेत भौगोलिक सीमांचा संदर्भ नव्हता हे आपण अभ्यासले. भौगोलिक सीमांचा ज्यावेळेला संबंध आला आणि भौगोलिक सीमांनी बांधलेल्या जनांच्या वास्तव्याचं स्थान याला जनपद असं म्हटलेलं आहे. भौगोलिक सीमांची जाणीव झाली आणि स्वतःची स्वतंत्र प्रशासन यंत्रणा असलेली ही जनपदं त्यातून अस्तित्वात आलेली आहेत. जनपद म्हणजे काय समजून घ्या. भौगोलिक सीमांनी बांधलेल्या जनांच्या वास्तव्याचे स्थान म्हणजे जनपद होय. मी जनपदला हायलाईट केलेला आहे. रिकाम्या जागाभराच्या अनुषंगाने हा प्रश्न विचारला जाऊ शकेल. त्याचबरोबर जनपदे यावर जर टिपा लिहा असा प्रश्न विचारला गेला तरीसुद्धा तुम्हाला ही माहिती लिहिता येणं गरजेचं आहे. तुम्ही वहीमध्ये या सर्व NOTES लिहून घेणे गरजेचे आहेत. व्हिडिओ पॉज करा, तुम्हाला पाहिजे त्यावेळेला ते लिहून घेत पुढे चला. या जनपदामध्ये औपचारिक प्रशासन यंत्रणा असणारी स्वतंत्र जनपदे भारतात वैदिक काळात प्रथम अस्तित्वात आली. वैदिक काळामध्ये प्रथमतः औपचारिक प्रशासन यंत्रणा असणारी जनपद भारतात अस्तित्वात आलेली आहेत, हे लक्षात घेणं आपल्याला इथं गरजेचं आहे. तर जनपदांचा ग्रंथामध्ये उल्लेख कुठं कुठं आलेला आहे ते आपण समजून घेऊ. प्रथम उल्लेख ब्राह्मण ग्रंथामध्ये आलेला आहे. पहा, जनपदांचा ग्रंथातील उल्लेख प्रथमतः आपल्याला ब्राह्मण ग्रंथामध्ये सापडतो. त्यानंतर क्रमानं उत्तर वैदिक साहित्यात, नंतर महाभारत, रामायण अशा ग्रंथांमध्ये, त्यानंतर जैन आणि बौद्ध ग्रंथात आपल्याला जनपदाच्या संदर्भातील उल्लेख मिळतो. फक्त इथं आपल्याला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ब्राह्मण ग्रंथामध्ये जनपदांचा प्रथम उल्लेख आलेला आहे. या अनुषंगानं परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकेल. जनपदांच्या संदर्भानं भौगोलिकतेचा विचार केला तर साहित्यामध्ये भारतीय उपखंडाची विभागणी पाच प्रदेशांमध्ये केलेला उल्लेख आढळतो. ते पाच प्रदेश कोणते समजून घ्या. उदिच्य, प्राच्य, मध्य देश, दक्षिण दिशेचा प्रदेश आणि प्रातीच्य या पाच प्रदेशामध्ये भारतीय उपखंडाची विभागणी झालेली आहे. या मुद्द्याच्या अनुषंगानं तुम्हाला संकल्पना चित्र पूर्ण करा असा प्रश्न विचारला जाऊ शकेल. मी या प्रकरणाचा स्वाध्याय ज्यावेळी तुम्हाला देणार आहे त्या स्वाध्यायामध्ये मी तुम्हाला याचं संकल्पना चित्र देईन, त्यामध्ये तुम्हाला याचं उत्तर स्पष्ट होईलच. तरीसुद्धा समजून घ्या की भारतीय उपखंडाची विभागणी पाच प्रदेशामध्ये झालेली आहे. ते प्रदेश बघा. उदिच्य, उदिच्यचा अर्थ उत्तर दिशेचा प्रदेश, प्राच्य म्हणजे पूर्व दिशेचा प्रदेश, मध्य देश म्हणजे मध्य भागातील प्रदेश, त्यानंतर दक्षिण दिशेचा प्रदेश आणि प्रातीच्य म्हणजे पश्चिम दिशेचा प्रदेश. अशा पाच प्रदेशांमध्ये भारतीय उपखंडाची विभागणी झालेली आहे असा उल्लेख आढळतो. ही विभागणी मात्र विंध्य पर्वताच्या उत्तरेकडील प्रदेशाच्या संदर्भानं झालेली आहे, हे इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्राचीन जनपदांचा उदय का झाला त्याची कारणे लक्षात घ्या. भौगोलिक सीमाची झालेली जाणीव हे महत्त्वाचं कारण आणि आपल्या जनच्या स्वायत्ततेविषयीची जाणीव हे एक दुसरं कारण. या कारणांमुळं प्राचीन जनपदांचा उदय झाला हे आपल्या लक्षात येईल. दोन कारणं लक्षात असू द्यात. जनपदांच्या सुरुवातीच्या काळामध्ये प्रशासनासंदर्भात निर्णय घेण्यामध्ये सभा आणि समिती या दोन संस्था महत्त्वाच्या महत्त्वाची भूमिका निभावत होत्या. बघा, सभा आणि समिती या दोन संस्था आहेत ज्या प्रशासनासंदर्भात निर्णय घेत होत्या. जनपदामधील प्रशासन चालवण्यामध्ये महत्त्वाचं कार्य या दोन समि संस्थांचं होतं, सभा आणि समिती. या सभा आणि समितीचे अधिकार आपण जाणून घेणार आहोतच. जनपदाच्या प्रमुखास राजन म्हणत. वस्तुनिष्ठ प्रश्नाच्या अनुषंगानं ही ओळ लक्षात ठेवा. जनपदाच्या प्रमुखाला राजन असं म्हटलं जात होतं. सभा आणि समितीचे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत, तेही तुम्ही लिहून घेऊ शकता.
प्रशासनासंदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार या दोन संस्थांना होते. त्याचबरोबर राजन याची निवड करण्याचा अधिकार आणि त्याला पदावरून हटवण्याचा अधिकार देखील सभा आणि समितीला होता. बघा किती महत्त्वाचे अधिकार या सं या संस्थांकडे होते. राजांची निवड, राजन हा जनपदाचा प्रमुख होता आणि या राजांची निवड करण्याचा अधिकार सभा आणि समितीला होता. आणि त्याचबरोबर जर राजानं त्याच्या कारभारामध्ये काही चुका केल्या, ढिसाळपणा केला, कर्तव्याचं पालन केलं नाही तर त्याच्या चुकांबद्दल त्याला त्याच्या पदावरून हटवण्याचा अधिकार सुद्धा या सभा आणि समितीला होता. म्हणजे किती महत्त्वाचे अधिकार या संस्थांना दिलेले होते हे आपल्या लक्षात येईल. जनपदांच्या सामाजिक संघटनांमध्ये सामायिकतेला महत्त्व देणाऱ्या मानसिकतेचं परिवर्तन वैयक्तिक कुटुंबाला महत्त्व देणाऱ्या मानसिकतेत होत गेलं. त्याला अनुसरून कुटुंब प्रमुख आणि कुळधर्म यांचे स्थान लोकव्यवहारात महत्त्वाचे ठरले. पा कालांतरानं वैयक्तिक कुटुंबाला महत्त्व आलेलं आहे, कुटुंब प्रमुख, कुळधर्म यांचं महत्त्व वाढत गेलेलं आहे आणि समाजव्यवस्थेचा मुख्य आधार म्हणजे समाजव्यवस्थेचा कणा साहचर्य याला महत्त्व आलेलं आहे. व्यक्ती व्यक्तींमधील आणि वेगवेगळ्या कुटुंबांमधील परस्पर सहकार्यांवर आधारलेले साहचर्य हा समाजव्यवस्थेचा कणा बनला. त्याचबरोबरीनं नवीन वर्गाचा उदय झालेला आहे. अस्त्रशस्त्र विद्येत पारंगत असणारा नवा वर्ग उदयाला येऊ लागला. जनपदाच्या संरक्षणामध्ये हा वर्ग महत्त्वाची भूमिका निभावत होता. अस्त्रशस्त्र विद्येत पारंगत असणारा हा वर्ग होता. जनपदाचे रूपांतर राज्यसंस्थेत होण्यामध्ये या नवीन वर्गाचा मोलाचा वाटा आहे. पाणिनीच्या अष्टाध्यायीमध्ये आणि त्यानंतरच्या व्याकरण ग्रंथांमध्ये जनपदिन या शब्दाचा उल्लेख आहे. हा शब्द अस्त्रशस्त्र विद्येत निपुण असणाऱ्या त्या वर्गाचा निर्देश करणारा आहे. जनपदे आणि गणराज्य या प्रकरणातला पहिला व्हिडिओ, पहिला भाग जनपदे या संदर्भानं आपण अभ्यासला तो तुम्हाला समजला असेलच. आणखीही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इतर व्हिडिओंची लिंक देईल, ते तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. त्याचबरोबर माझ्या Online teaching या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इतिहास विषयाचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.